हाय एव्हरीवन, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी माझं स्किन केअर केलं होतं, म्हणजे थोडंसं फेशियल टाईपमध्ये. सो त्याने मला काय रिझल्ट आला किंवा मग काय फरक वगैरे पडला का ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. हे अशा प्रकारे हे जी काही बारीक पुरळ आहे ना ती जरा मला थोडीशी कमी झाल्यासारखी जाणवते. आणि म्हणजे मी आता मॉइश्चरायझर लावलं आहे फक्त, बाकी काहीच नाही. तर थोडासा ग्लो पण जाणवतोय मला फेसवरती, कारण मी जे फेस पॅक यूज केलं होतं ना ते मला छान वाटलं. मी फर्स्ट टाइम ते यूज केलं होतं आणि आता मला असं वाटतंय वीकमध्ये दोन वेळा तरी मी ते यूज करावं, कारण थोडासा ग्लो जाणवतोय म्हणजे माझ्या हातामध्ये आणि माझ्या फेसमध्ये तुम्हाला जाणून येत असेल. कालचा व्हिडिओ तुम्ही चेक केला तर तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये थोडासा फरक जाणवेल. मी तो व्हिडिओच्या शेवटी लावतेच, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लावतेच. आणि आज मी ऑफ घेतलाय, ऑफ घेतला म्हणता नाही येणार, मी आज वर्क फ्रॉम होम करतेय. ऑफिसला मला जाण्याचा खूप कंटाळा आला होता आणि ॲक्च्युली काहीतरी रिझन पण होतं पर्सनल, सो त्यामुळे मी ऑफिसला गेली नाही आणि आज घरनंच काम करते. मी आत्ता म्हणजे इथं कामच करत होते, सो आवरलं, मग फ्रेश वगैरे झाले आणि मी हेअर वॉश केलाय, कारण मला हेअर वॉश करायचा होता. ॲक्च्युली सकाळी करायचं बट मी विसरून गेले सकाळी हेअर वॉश करायचा, म्हटलं आत्ता करून घेते. फक्त हेअर वॉश केला आणि आता ना साडेचार वाजले संध्याकाळचे, मला जायचे खाली. पप्पा झालेत आईला आणण्यासाठी, कारण उद्या संक्रांत आहे आणि संक्रांत म्हटल्यावरती आम्हाला सोबत सेलिब्रेट करायलाच लागणार, कारण आई तिकडे मी इकडे, मग असं होऊन जातं ना दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी. म्हटलं एकत्र असू तर मग बरं पडेल, त्यामुळे त्या येतात म्हणजे असं होतंय. पप्पा आता घ्यायला जाणार, अर्ध्यामध्येपर्यंत घेऊन येणार, मग मी इथनं जाणार पायी, मग आम्हाला जिथे ज्या काही वस्तू घ्यायच्या आहेत तिथे आम्ही दोघी भेटणार. मग तिथून उद्याचं सामानाची थोडीफार तयारी जी आहे ती करायचीच आहे. सो आईने थोडंसं घेतलंय, मला थोडंसं घ्यायचंय. मग म्हटलं आता तसंच येताना दोघी जणी घेऊ आणि वरती येऊ म्हणजे घरी. सो सामान घेऊन येऊ आम्ही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतंय ना तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, आज भोगी आहे, तर भोगी निमित्त तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
तर भोगीचं मी सकाळी स्वयंपाक काही केलेला नाही, सकाळी फक्त दाल पालक आणि आपलं राईस चपाती असं बनवलं होतं. तर आज रात्री बाजरीची भाकरी आणि मिक्सवाली भाजी जी आहे ती बनवणार. सो त्याची सुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते एकदम.
लगेच मी घरून निघाले आणि इकडे चौकामध्ये आले. तर अशा टाईपमध्ये आहे काहीतरी आमचा चौक. इथे आहे बरंचसं मार्केट. सो ज्वेलर शॉपमध्ये गेलो, कारण मला ना माझं जे मंगळसूत्र होतं त्याला तो खडा की मीना काय म्हणतात ते बसवायचं होतं, ते पडलेलं होतं. तुम्हाला मी दाखवते. ते ग्रीन कलरचं जे वरचं दांडी असते ना त्याला, तर ते पडलेलं म्हणून ते बसवायचं होतं. पण ते बोलले एक दिवस ठेवावं लागेल. म्हटलं नको, मग आम्ही नंतर येऊ. मग तिकडनं तसंच दोघीजणी गेलो आणि भाजी घ्यायची होती मिक्स भाजी बनवण्यासाठी, कारण भोगी असल्यामुळे मिक्स भाजी बनवायची होती आज संध्याकाळी. सकाळी तर काय बनवली नाही. आणि वाणाचं सुद्धा सामान घ्यायचं होतं, आईने थोडंसं घेऊन आलेल्या, पण अजून काही बाकी होतं ते घ्यायचं होतं. इकडे बघू शकता म्हणजे सर्व बायका ज्या आहेत ते घेऊन बसल्या होत्या, खण, त्यानंतर ते वाणाचं सामान वगैरे. मग घरी गेलो आणि आम्हाला चहा बनवायचा होता, तर मी चहा बनवायला गेले आणि तेवढ्यामध्ये गॅस संपला. तर ती गॅसची काय फजिती झाली ना ते तुम्ही पुढे बघा.
सर्व सामान घेऊन आलो घरी आणि तुम्हाला मी सांगितलं की आईला आणायला जायचं होतं, लेकरांना पण आणायला जायचं होतं. तर मग मगाशी काही चहा केला नव्हता, आम्ही दोघंच होतो. म्हटलं आई आल्यावरती चहा बनवू. पण आता असं झालं गॅस संपलाय आणि सिलेंडर जे आहे ना ते मी चेंज करत होते. डबल सिलेंडर आहे तर ते चेंज करत होते, पण ते काही बसतच नाही आहे. त्याचं जे रेग्युलेटर आहे ते असं हे होतंय, म्हणजे लगेच दाब दाबले ना आम्ही ते लगेच निघून येते वरती. मी तुम्हाला दाखवते की आम्ही दोघींनी पण ट्राय केला, आई करतात ते मी करते तरी तसंच होतंय ते. इकडे बघू शकता, त्यात पाणी टाकून चेक केलंय लीक आहे की नाही, तर तर लीक तर नाही आहे, पण हे रेग्युलेटरचा असा प्रॉब्लेम होतोय आणि हातपार असे लाल झालेत आमचे. चला आता बघूत, विजय येणार आहेत अर्ध्या तासाने. विजय आल्याच्या नंतर मग रेग्युलेटर बसवेल, ते काय सिलेंडर जॉईन करेल आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे होईल आणि मग बाकी पुढची कामं, उद्याच्या वाहनाची तयारी करायची, सगळ्या गोष्टी आजच करून ठेवणार, म्हणजे उद्या घाई नाही होणार. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
विजयला यायला भरपूर वेळ होता, तोवर आम्ही तसंच बसलो. मग काय करणार, कारण दो सिलेंडर असून फायदा नव्हता. मग विजयने आल्याच्यानंतर ते चेक केलं तर ते रेग्युलेटरचा प्रॉब्लेम नव्हता, ते जे सिलेंडर होतं त्याचा प्रॉब्लेम होता. इकडे आईसुद्धा वाहनाचं सामान रेडी करत होत्या, मग त्यांनी ते केलं. तर विजयनी सिलेंडर वगैरे बसवलं, म्हणजे ते बसत नव्हतं. मग अजयचं सिलेंडर आम्ही मागवून घेतलं आणि ते बसवलं. इकडे मी भाजीची तयारी करते आणि ही विळी काढली आहे ती ऊस फोडण्यासाठी. मिक्स भाजी बनवायची आहे. मी तुम्हाला त्याच्या पुढे रेसिपी दाखवतेच, त्यामध्ये काय काय टाकलं आहे, कशी केली आहे वगैरे एकदम शॉर्टकटमध्ये. इकडे हळदी कुंकू वगैरे लावून घेत होत्या आई, कारण उद्या सकाळी मग घाई नको व्हायला म्हणून आम्ही संध्याकाळीच सर्व तयारी करून घेतली. उद्या सकाळी फक्त आमचं आवरून स्वयंपाक वगैरे आवरून आम्ही निघणार होतो. ताटं वगैरे सुद्धा सकाळीच रेडी करणार होतो, बाकी सर्व तयारी करून घेतली. गॅस लावल्याच्या नंतर ना मग फायनली आम्ही चहा बनवला आणि चहा घेतला रात्रीच्या आठ वाजेला. मग मी भाजीची तयारी करायला लागले, तर तुम्हाला सांगते भाजी कशी बनवली मी. थोडेसे धने खोबरं हे भाजून घेतलं, थोडंसं पालक, कोथिंबीर, शेंगदाणे, आलं लसूण हे मिक्सरमध्ये टाकलं. शेंगदाणे भाजलेले होते, ह्यांना थोडंसं पाणी वापरून ग्राइंड केलं. एकदम बारीक पेस्ट आपण भाजीला बनवतो तशी. तेल घातलं, तेलामध्ये डायरेक्ट पेस्ट टाकली. मोहरी जिरे वगैरे काही टाकले नाही आहे. आणि माझी मम्मी आजी ना काळ्या मसाल्यातली भाजी बनवते. ही जी मिक्स भाजी असते ती खूप छान लागते. म्हणजे मला त्या दोघींच्या पण हातची भाजी आवडते. आणि या भाजीमध्ये जितके जास्त बोरं असतील ना तितकी ती भाजी छान लागते. आमच्याकडे बोरं होते, म्हणजे आम्ही काल आणले, आजच आणलेले सामानामध्ये. तर ते बोरं जे होते ना ते एकदम किडके होते, त्यामुळे ते काय आम्ही टाकले नाही. एक दोन तीनच टाकले मानापुरते, बाकी जास्त काही टाकले नाही. इथे लाल तिखट, हळदी पावडर आणि घरगुती मसाला जो होता तो मी टाकला. बस एवढेच मसाले घातले, बाकी काही नाही. तुम्ही व्यतिरिक्त दुसरे मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही वापरू शकता. मसाल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय केला आणि आता इथे ज्या काही भाज्या रेडी केल्या होत्या कापून त्या टाकल्या. तर याच्यामध्ये वाल, घेवडा, पावटा, पेरू, वांगे, बोर आणि ऊसाचा एक थोडासा तुकडा होता, अजून शेंगदाणे होते थोडेसे. हे अशा प्रकारे भाज्या मिक्स होत्या त्या टाकल्या. इकडे आई ऊस फोडून घेत होत्या, कारण वाणामध्ये ऊस टाकायचा होता आम्हाला. काही मिक्स वाण आणला मी जे रेडी होतं ते, आणि काही असे एक एक दोन दोन वस्तू वेगळ्या आणल्या. म्हटलं ते आपण कट करून टाकूया, वाण थोडंसं जास्त होईल त्यामुळे. मग इकडे विळीने आई कट करत होत्या. हां, यामध्ये अजून हरभरे टाकलेले, म्हणजे टहाळ वगैरे असतो तो. त्यानंतर वाटाणेसुद्धा होते. मला एक एक जसं आठवतंय किंवा जसं दिसतंय मी ते तुमच्यासोबत सांगते. गाजरसुद्धा टाकलेलं, त्यालासुद्धा मसाल्याबरोबर एक दोन मिनटं फ्राय केलं आणि त्यामध्ये आता पाणी घालते मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला, त्यातच पाणी टाकून हे पाणी मी टाकून घेतलं कढईमध्ये. आणि बघू शकता ही भाजी थोडीशी लालसर अशी झाली आहे, बट मला काळी भाजी खूप जास्त आवडते, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलले. पण तरीही ही पण भाजी छान झाली आणि यामध्ये मीठ टाकलं होतं, तुम्ही पण टाका. ती क्लिप मी ॲड करायचं विसरले. भाजी बनवून घेतली मी आणि लगेच टेलरकडे गेले. आमच्या घराच्या बाजूलाच आहे टेलर, सो त्यांच्याकडे गेले कारण माझं ब्लाऊज आणायचं होतं, स्टिच करायला टाकलेलं दोन तीन दिवसापूर्वी. मग तिथे बसले, तिथे सुद्धा त्याला हुक लावायचे बाकी होते. त्यामध्ये त्या मला बोलला बस म्हणे पाच दहा मिनटं, मी हुक लावून लगेच देते. म्हणजे रात्रीचे साडेआठ वाजेला मी तिकडे गेले होते, साडेआठ नऊला. मग त्यांनी हुक वगैरे लावून दिलं आणि ते ब्लाऊज घेऊन आले. ते ब्लाऊज अजिबात व्यवस्थित शिवलेलं नाही आहे माझ्याकडनं. त्यांनी तीनशे रुपये घेतले, पण एवढं विचित्र ब्लाऊज शिवलं आहे ना की आता ते ब्लाऊज मला रिटर्न त्यांच्याकडे घेऊन जायचं आहे. आता कधी घेऊन जाणं होईल ना माहिती नाही, वेळ जेव्हा मिळेल तेव्हा घेऊन जाईल. संक्रांतीच्या दिवशी तर मी अगदी तसंच घातलं, तुम्हाला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये वगैरे दिसेलच. आणि केव्हा तरी मी तुमच्यासोबत ते पूर्ण शेअर करेल की कुठे त्याचा काय गोंधळ झाला आहे. म्हणजे तुम्हाला कधी ब्लाऊज वगैरे स्टिच करायचं तुम्ही ते लक्ष ठेवू शकता की असं नको व्हायला आपल्यासोबत.
असा आपण म्हणजे माझं असं आहे, मी अशी भाकर थापते आणि अशा थापतो, अशा उलटी, म्हणजे उलटा हात फिरतो आईचा, माझा सरळ फिरतो. आणि जसं मी तुम्हाला दाखवलं, भाकर मस्त अशी फुगली आहे.
मी ब्लाऊज घेऊन येईपर्यंत आई भाकरी करायला लागलेल्या होत्या आणि मग काय फक्त पाच ते सहाच भाकरी टाकायच्या होत्या आम्हाला चौघांच्या. मग भाकरी टाकून घेतल्या त्यांनी तीळ लावून, आणि तीळ लावून भाकरी किंवा मग ही भाजी वगैरे असेल ना सगळे पोटभर जेवतात, कारण वर्षातून एकदाच आपण अशी भाजी बनवतो. तीळ लावून भाकरी तर मी केव्हा पण बनवते, पण ही जी भाजी असते ती वर्षातून एकदाच बनते, त्यामुळे मग सगळ्यांनाच आवडीची असते ती भाजी. आईने इकडे बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. तर मी तुम्हाला जसं सांगितलं आई अशा उलटा हात फिरवत्या, तर त्या इथं अशा अशा प्रकारे उलटा हात फिरवतात, तुम्हाला दिसतच असेल. त्यामुळे मी ही क्लिप ॲड केली आहे, म्हटलं तुम्हाला बघायला मिळेल की मी उलटा हात म्हणजे कसं म्हणतीये. तर छान भाकरी झाल्या आणि लगेच आम्ही जेवायला बसलो. भाजीसुद्धा रेडी होती. वरतून मी काही कोथिंबीर घातली नाही, कारण वाटणामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली, त्यामुळे मग वरतून स्किप केली. आणि छान असं आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. मस्त गरम गरम भाजी होती आणि गरम गरम भाकरी, थोडासा भात होता सकाळचा, सो तो सुद्धा घेतला. आम्ही सकाळी डाळ पालक आणि राईस बनवला होता, जसं तुम्हाला मी सांगितलंच. तर ते सुद्धा थोडासा राईस उरलेला होता, तो ॲड केला ताटामध्ये आणि छान असं जेवण केलं. गप्पा मारत बऱ्याच दिवसानंतर ना आम्ही असं एकत्र जेवतोय, कारण आई पप्पा तर तिकडं होते. पप्पा दोन तीन दिवसापासून आलेत, पण ते काय आमच्यासोबत जेवत नाही. त्यांना जेव्हा भूक असेल तेव्हा ते जेवतात, आमच्या अगोदर किंवा आमच्या नंतर. पण आज आईसुद्धा होत्या आणि सगळं गरम गरम जेवण होतं. मग चौघंजण आम्ही जेवायला बसलो. आणि इकडे मी कॅमेरा मला नंतर आठवलं जेवायला बसल्याच्या नंतर की आपल्याला थोडंसं शूट करूयात आपण, त्यामुळे मी जागीच तांब्या ठेवला, त्याला टेकून ही तो मोबाईल ठेवला, त्यामुळे एवढं व्यवस्थित हे शूट नाही झालं. जेवण करून झाल्याच्या नंतर मी लगेच गॅस, किचन वाटा, भांडी वगैरे सर्व आवरून घेतलं आणि आईला मेहंदी काढून दिली पहिले. तर म्हटलं चला मी पटकन तुम्हाला मेहंदी काढून देते. मग त्यांना दोन्ही हातावर काढायची होती आणि मला मेहंदी काय एवढी परफेक्ट येत नाही, बट बऱ्यापैकी जमते. आणि आता मला असं वाटतं मी अडीच तीन वर्षानंतर हातामध्ये कोन पकडला आहे मेहंदीचा, <laughs> त्यामुळे मला जरा थोडंसं हे होऊ लागलं होतं की हां जमेल की नाही, जमेल की नाही, कारण मी एवढ्या तीन वर्षामध्ये ना स्वतःला मेहंदी काढली आहे ना दुसऱ्या कुणावरती मेहंदी काढली आहे, त्यामुळे ते कोन पकडण्याचा संबंधच येत नाही आहे. सो इकडे आईला मेहंदी काढून दिली कशी बशी, त्या म्हणत होत्या खूप उशीर झाला म्हणे, काढ जशी येईल तशी पटपट काही पण काढून दे म्हणे. <laughs> त्यांना काढली आणि नंतर मी माझ्या एका हातावर काढली. मी असा विचार केला होता की दोन्ही हातावर मस्त फूल अशी म्हणजे पूर्ण हात भरून मेहंदी काढावी, बट माझ्या एका हाताचा प्रॉब्लेम येतो आणि I think तो सगळ्यांनाच येतो की आपल्या एका हातावरती मेहंदीच होत नाही, म्हणजे उजवा हातात तसाच राहतो. आणि माझ्या ताईच्या लग्नामध्ये सुद्धा तसंच झालं होतं. मी सगळ्यांना मेहंदी काढून दिली आणि मी माझ्या डाव्या हातावर स्वतः काढली, पण उजवा हात माझा तसाच राहिला आणि ते माझे फोटोसुद्धा तसेच आलेले आहे आणि आज पण तसंच होणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगते, मी असा विचार केला होता की मी विजयला सांगेल की तू माझ्या एका हातावरती मेहंदी काढ आणि मी एका हातावर काढते. तर मी माझा हात म्हणजे ज्या हातावर मला जमेल त्या हातावरती मी काढून घेतली पूर्ण व्यवस्थित. नंतर नंतर ना त्यामध्ये सुद्धा मला कंटाळा आला, त्यामुळे मग नुसतं रेषा रेषा मारून दिल्या. तुम्हाला दाखवेलच मी <laughs> जर झालंच मला लक्षात राहिलं तर, किंवा मग राहून जाईल तसंच. बट विजयला म्हणजे मला असं वाटत होतं की विजयला जमेल काढायला, मी असं दाखवेल की हां असं असं काढ म्हणून त्याला जमेल.
तर मला या मेहंदीमध्ये ना जवळजवळ बाराच वाजले होते. खूप उशीर झाला होता झोपायला आणि बरेचसे दिवस झाले माझी काही झोपच पूर्ण होत नाही. रात्री लेट होतं आहे झोपायला, सकाळीसुद्धा लवकर उठावं लागतं आहे. तरी पण मी ह्या मेहंदीचं घाट घालून बसले. म्हटलं नाही, मला काढायचीच आता, मी एवढ्या वर्षानंतर काढते मेहंदी, त्यामुळे मला आज पूर्ण हात भरून मेहंदी काढायची आहे. सो ती काढली मी कशी बशी. त्यातली त्यात मी जी उशी घेतली होती माझ्या मांडीवरती तीसुद्धा भरून ठेवली. बरीचशी मेहंदी त्या उशीवरती सांडलेली. विजय मला म्हणे काय किती घाण करते म्हणे त्या मेहंदीची, त्या उशीला लावलं आहे सगळं इकडे तिकडे लावतीये. म्हटलं काय हरकत नाही, लागू दे म्हटलं, मी धुवून काढेल. मी एका हातावरची कंप्लीट केली. त्यानंतर विजयला सांगितलं की असं असं काढ, म्हणजे मी इथं एक त्याला फुल असं छोटंसं काढून पण दाखवत होते. त्याने ते बघितलं, लक्षपूर्वक बघितलं आणि नंतर त्याला काही ते जमलंच नाही. म्हणजे माझ्या उजव्या हातावरती ना अशा दोन लाईन मारलेल्या मेहंदीच्या त्या रंगल्यात, तरी ऐन वेळेला म्हणजे मी लगेच त्याला पुसायला लावलं, ते जमलं नाही त्याला. तर मला इतकं हसायला येत होतं की साधं विजयला कोण पण पकडायला जमत नव्हतं. मी सांगत होते आपण पेन जसं पकडतो ना तसं पकड, तरी पण नाही जमलं तर नाहीच जमलं त्याला. म्हणजे मला वाटत होतं की हां छान काढेल छान काढेल, बट नाही, त्याने फर्स्ट टाईम असा कोण हातात हातामध्ये पकडला होता, ते काही त्याला जमलं नाही. जी पण मेहंदी काढलेली ती मी पुसायला लावली आणि माझ्या केसांना लावायला लावली, कारण उद्या हेअर वॉशच करायचा होता, कपडा कुठं भरवणार तेवढ्यासाठी. तर चला आजचा काही दिवस असा होता माझा. तर व्हिडिओ मी हा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.